नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express या आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, काय आहे धनंजय मुंडे यांच्या इच्छापत्रात? करुणा धनंजय मुंडे पहिली पत्नी, निवासी पत्ता सांताक्रूज. करुणा धनंजय मुंडे पहिली पत्नी, निवासी पत्ता सांताक्रूज असं सुरुवातीलाच मेन्शन करण्यात आलं आहे आणि पुढे काय आहे ते देखील आपण जाणून घेण्याचा प्रयत्न करूयात. तर पुढे असं नमूद होत आहे, माझं वय बेचाळीस वर्ष इतकं आहे. विविध आजारांमुळे माझं शरीर अशक्त झालं आहे. भविष्यात संपत्तीबाबत वाद उद्भवू नये म्हणून मी संपत्तीबाबत इच्छापत्र लिहून ठेवत आहे आणि या इच्छापत्रात माझ्या आयुष्यात गृहीता क्रमांक एक करुणापासून मला शिशु आणि शिवानी ही दोन मुले आहेत. गृहीता क्रमांक दोन राजश्री पासून मला वैष्णवी, जान्हवी आणि आदिश्री या तीन मुली आहेत. माझ्या सर्व मुला मुलींना माझ्या संपत्तीचे समप्रमाणात वारस म्हणून घोषित करतो असं यात लिहिण्यात आलेलं आहे. पुढे माझ्या पश्चात दोन्ही पत्नी आणि मुलांचा संपत्तीवर समान अधिकार असेल. त्याचबरोबर जर माझ्या नावे कोणतीही पेन्शन मिळत असेल तर दोन्ही गृहीता ती समप्रमाणात वाटून घेण्यास पात्र असतील असं देखील यामध्ये नमूद करण्यात आलं आहे. एकंदरीत धनंजय मुंडे यांचं इच्छापत्र आहे आणि या इच्छापत्रानुसार त्यांच्या संपत्तीचे वारस भविष्यात कोण असणार हे आता त्यांनी निश्चित करून टाकलं आहे. मंडळी, या संपूर्ण प्रकरणाबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत रहा Marathi Express. धन्यवाद.